नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आहोत अवसरी घाटामध्ये. आज गोकुळाष्टमी निमित्त अवसरी गा गावची यात्रा आणि या यात्रेमध्ये अतिशय नामांकित बाऱ्या आलेल्या होत्या. तर चिखली इथले प्रसिद्ध गाडा मालक आपले गोरखभाऊ सोनवणे, आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांना सर्वात प्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आज वाढदिवसाच्या दिवशीच आज खऱ्या अर्थानं वासरांनी त्यांना गिफ्ट दिलेले. आज घाटाचा राजाची जी बारी झाली, सर्वात आकर्षक बारी झालेली आहे. आज बब्या ग्रुपची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम आपलं नाव सांगा.
मी रामदास तानाजी सोनवणे.
बारी कोणाच्या नावाने असते आपली?
आमची बारी आमचे बंधू किसन शेठ पोपटराव सोनवणे ह्या नावाने बारी असते.
आज घाटामध्ये, अवसरी घाटामध्ये सर्वात आकर्षक बारी झाली, घाटाचा राजा पण झाली. आज भाऊंचा वाढदिवस आहे. भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आज एक प्रकारे गिफ्ट भेटलं. वळतीच्या घाटामध्ये पण घाटाचा राजा होती आणि आज पण घाटाचा राजा.
हा हा.
काय सांगसान त्याबद्दल?
तर हा आनंद लय मोठा आहे हा. की नाही का, वळती घाटामध्ये सुद्धा रेकॉर्ड ब्रेक घाटाचा राजा बारी झाली. बंट्या बिंट्यानी बारी त्या ठिकाणी भेटवली. त्याच्या पुढे जी पप्पू दादा मित्रमंडळाचं कांड होतं ते कांड आज परत आम्ही घेतलं आणि आमच्या सर्व बाब्या ग्रुपनी घेतलं. आमचे गोरख शेठ असेल त्यांनी सर्वांच्या यांनी आम्ही ते कांड खरेदी करून ते कांड घेतलं आणि आज घरचा साज त्या ठिकाणी आज आम्ही पळवला आणि घाटाचा राजा, रेकॉर्ड ब्रेक घाटाचा राजा मानकरी ठरला. ह्याचा लय मोठा आनंद आहे हा.
आज घाट जर बघितला तर सकाळी जवळपास एक दहा अकरा वाजेपर्यंत फळी पण नव्हती झाली.
हा,
घाट कडक धरला होता, घाटाचं अंतर पण जास्त होतं, पण ही आदत वासरं होती आणि ज्यावेळेस बारी झाली तर घाटात टाळ्या झाल्या.
बरोबर ना. आता याचं काय सांगण्या स्वर्ग नाही नाही का. आमचं सर्व बब्या ग्रुप बैलगाडा संघटना असेल, आमचा हरण्या ग्रुप असेल, पेठ पेठ पारगाव या ठिकाणी हरण्या ग्रुप असेल, पप्पू दादा मित्रमंडळ असेल आणि आमचे बंधू आज त्यांचा खऱ्या अर्थाने आज त्यांचा वाढदिवस आहे, गोरखशेठ सोनवणे. आणि गेल्या वर्षी आम्ही त्यांच्याच वाढदिवसाची मीरा गुढी घेतली होती, त्या गुढीचा पण आज वाढदिवस आणि आज ह्या वास्त्र घेतली आम्ही. आज आमचे बंधू संजय सोनवणे असेल, वरुण असेल, वरुण पत्नी आहे, संतोष असेल, गणेश शेठ असेल, दीपक भाऊ असेल, हे सर्व आणि जी आखी पूर्ण टीम बाब्या ग्रुप आज म्हणजे नाही का सांगू शकत नाही मी की काय आज काय करून दाखवलं आमच्या वासरांनी किंवा बैलांनी, लय मोठं नाव करून दाखवलं.
आज वाढदिवसाच्या दिवशी जे कांड होतं त्याची आज खरेदी झाली.
हा,
आणि जे बैलांचे मालक आहे ते मेन कोण आहे?
मेन बैलांचे मालक म्हटलं तर आमचे गोरख शेठ सोनवणे. आज मग एक नाही का बैलगाडा क्षेत्रात की असा मालक मालक आहेत भरपूर, पण असे मालक क्वचित भेटणार. मनमोह स्वभाव आणि कुठल्या गोष्टीला म्हणजे नाही का की काय पाहिजे किती पाहिजे काय नाही का, कधीच हे नाही. आज पप्पू दादांकडून आम्ही कांड मागितलं, दोनच शब्दात व्यवहार केला, मागितलं दोनच शब्दात व्यवहार केला. दहा लाखाला पहिले मागितलं, साडे दहाला व्यवहार डन करून टाकला. आमचा रुपया खोटा नाही, एका मिनिटात व्यवहार झाला. त्यांनी पण मन मोकळे मनाने वासरं दिली आणि त्याच चीज आज त्या वासराने करून दाखवलं. मन मोकळं त्यांचं मन असल्यामुळे ती वासरं आज एक नंबर पळाली, हे मी या ठिकाणी सांगतो.
आणि खऱ्या अर्थानं आपला बब्या होता, बब्यानी खूप मोठं नाव केलं.
तर हे जर पाहिलं ना की बब्या होता, बब्या हा सात फेब्रुवारीला दोन सॉरी दोन फेब्रुवारीला बब्या गेला, तर बरोबर एकच सात फेब्रुवारीला गेला, दोन दो आठ मार्चला आठ मार्च दोन हजार तेवीस ला राजा बैल आमच्या गावाला एकच महिना राहून एकच दिवस वर गेला. तो एकच महिन्यानंतर बरोबर बाब्याचा महिना झाला आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला बाब्याच्या कृपेने राजा आला. आणि आज जे आहे जे काय आम्ही बाब्या ग्रुप बैलगाडा संघटना जी उभी आज खरोखर त्या बाब्या बैलामुळे उभी, हे श्रेय अख्खं संपूर्ण श्रेय बाब्या बैलाला देतो मी.
आज बैलगाडा क्षेत्रातील जी मैत्री बघतो आज घाटामध्ये जर बघितलं तर बारी माग जी मै मित्रप्रेम बघायला भेटला आज, काय सांगसा या मित्रप्रेमाबद्दल?
मित्रप्रेम जर म्हणलं तर आमचा हरण्या ग्रुप नाही का, फार ज्या ठिकाणी काय नाही, बैल जरी आजारी पडला तरी त्यांनी आमचा बैल सांभाळला त्या ठिकाणी, एवढं जवळचे संबंध आहे आमचे. त्यानंतर पप्पू दादा मित्रमंडळ असेल, त्यांनी मागच्या वर्षी आम्हाला वासरं दिली. त्याच्यानंतर आम्ही जिथं सांगन ती त्या ठिकाणी आम्ही अजून दोन तीन मित्रमंडळीला आमचे अक्षय सस्ते अक्षय सस्ते यांना सुद्धा आम्ही वासरं घेऊन दिली. घ्या म्हणलं तुम्ही घ्या, पाहुणं म्हणलं बिंदास घ्या, आमचे पाहुणे ते स्नेहित, त्यांना दिली. त्यांची पण त्याच ठिकाणी ती वासरं आज टॉपमध्ये पाळतात. आणि त्यानंतर परत आम्ही दुसरी आज हे वळतीच्या घाटावर कांड पळालं आणि परत हे कांड आम्ही परत घेतलं. त्यांनी मन मोकळे मनाने दिली. असे आमचं दादा मित्रमंडळ आहे.
आता बैलगाडा क्षेत्रामधील कोणकोणते ग्रुप जॉईन झाले तुम्हाला मग आता?
नाही, ग्रुप भरपूर आहे सगळे आता नाही का, जे जे आहेत मेन मेन महत्वाचे सगळे अख्खे ग्रुप जॉईंट आहे. आपले सर्व सहकारी मित्र आहेत, कुणाशी वाद विवाद काही कसलाही प्रकार नाही, सगळे चांगले. आणि आंबेगाव तालुक्यात जास्तीत जास्त आमच्या जुगलबंदी हा सर्वात आंबेगाव तालुक्यात जास्त झालेले आहेत.
आता हे जुळवाजुळवीचं नियोजन कोण करतं सगळं?
जुळवाजुळीचं नियोजन जर बघितलं तर दीपक असेल, वरुण असेल, संतोष असेल, गणेश असेल, ही सर्व मंडळी पाहतात. त्यानंतर काय जो सहभाग लागला तर हरण्या ग्रुप कायम सहकार्य असतं त्यांचं, की ते कायम सहकार्य करतात. आणि नंतर पप्पू दादा मित्र आहेच.
आता बैलांची पारख कशी होती?
बैलांची पारख खरं सांगायचं जर म्हणलं तर आम्हाला ह्याच्या आधी काय एवढा मोठा काय अनुभव नव्हता. आम्ही मस्त जुने बैल गाडा पळवले. आमचे बंधू उत्तम शेठ सोनवणे हे नावाने जुना गाडा पळत होता. त्यावेळेस आमच्याकडे धन्या बैल होता आणि एक सुरत नावाचा स्वारटी बैल होता, संजय सोनवणेचा सुरत स्वारटी होता. ते ते दोन हजार बारा तेराच्या काळामध्ये त्यांनी काळ गाजवलेला आहे. ती बैल इंदुरी या ठिकाणी ज्यावेळेस दिगंबर बाळा बिगडे यांची ती तीन वर्ष सलग भरली त्यावेळेस आम्ही तिसऱ्या वर्षाला तिथं होतो, पण बंदीनंतर ती बैल राहिली नाही. अजूनच सुरत आमच्याकडे दावणीला अजूनही बैल तो वयस्कर बैल आहे, आज बावीस तेवीस वर्षाचा बैल आहे, तो त्या ठिकाणी आहे. ते
कांड्यावरती बरेच दिवस वासरं पळत होती, अचानक अं, जुकाटामध्ये घ्यायचं कसं काय नियोजन झालं?
कांड्यावरती वासरं पळाली जवळ तीस चौतीस घाट, माझ्या मताने चौतीस घाट घाट कांडे पळाले, का पूर्ण परिपक्व होऊन द्यायची यांना कांड्यावर पळवायची आणि मगच मागे निर्णय घ्यायचा. म्हणून दोन तीन गाठ ह्याच्या आधी योग आला भरपूर, पण जरा पावसाच्या याच्यामुळे सगळा व्यत्यय बाजूला ठेवून मला वळती या ठिकाणी चांगला घाट आहे आणि वातावरण चांगलं आहे, त्यानुसार आम्ही तिथे नियोजन केलं आणि त्या ठिकाणीच कांडा माग घेतलं. का तर वासरं पण त्या लेवलला आली म्हणून घेतली, नाही तरी पण नाही घेतली.
आता पप्पू दादा मित्र मंडळ हे कांड किती दिवस पळत होता आपल्या बैलांपुढं?
एक वर्ष पूर्ण एक वर्ष पळालं, चौतीस ते पस्तीस घाट पळाले ते कांड. अं, दसऱ्याच्या दिवशी, दसऱ्याच्या दोन दिवस आधी नवरत्नाच्या पिरियडमध्ये उर्शे घाटामध्ये त्या ठिकाणी आम्ही ते कांड तिथं झुपलं होतं.
आणि आता पुढची शर्यत कधी बघायला भेटेल?
पुढची शर्यत गणेश फेस्टिवलला भोसरी या ठिकाणी बघायला भेटेल.
दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम नाव सांगा आपलं.
माझं नाव वरुण अमृत सोनवणे, टाळगाव चिखली.
आज अं, घाटाच्या राजाबद्दल काय सांगसान? आदत वासर होती सगळी, डोळ्याचं पारणं भेळलं, घाटात टाळ्या झाल्या आणि सगळ्या घाटात चर्चाच होती आज वासरांची.
चर्चा होती, एक वेगळा आनंद होता की अण्णांचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाला बाकीचे गिफ्ट अनेक भेटतात, पण ज्या वासरांना आपण जीव लावलाय सांभाळलीत त्यांनी एक वेगळ्या प्रकारचं गिफ्ट दिलं आणि त्याचा आनंद खूप वेगळा आहे. म्हणजे तो असं शब्दात सांगण्यासारखा नाही. ज्याच्या मी गाडा पळावला एवढं केलंय त्याचं खरं आज म्हणजे हे झालं, सार्थक झालं की मालकाच्या वाढदिवसाला बैलांकडून गिफ्ट देण्यात आलं.
आता नियोजन कोण करतंय हे सगळं घाटात आल्यावर?
नियोजन तसं म्हणलं तर आमचे सगळे बंधू आहे, मित्र आहे, मग घरातलीच मंडळी जवळजवळ शंभर टक्के असं नियोजन होतंय आणि सगळ्यांच्या संगनमताने होते. एकाच शब्दात नियोजन, हा तर हा, नाही तर नाही, नाही म्हणलं तर नाही, हा म्हणलं तर हा, तर मग सगळ्यांचा हा झालं पाहिजे तरच नियोजन होते.
आता चिखली एरियामध्ये आपण राहत आहे आणि सगळा आपला एस एम सी ग्रुप येतो नाही का, तर अं, संगोपन कसं होतंय त्या एरियामध्ये?
संगोपन तसं पाहिलं तर आमचा एरिया हा पूर्ण सिटी भाग आहे, सिटी भाग आहे, इंडस्ट्रीज एरिया आहे आणि त्या एरियामध्ये आज जमिनीचे भाव गगनाला भिडलेले आहे आणि त्या ह्याच्यात सुद्धा आम्ही आमची पारंपरिक आपली परंपरा आहे ती जोपासण्यासाठी आमची शेती अजूनही तशीच आहे, फक्त आपली परंपरा संप जपली पाहिजे. आणि आपला हा जो पारंपरिक खेळ आहे हा खेळ आपला आपल्याला जी आवड आहे ती जोपासली पाहिजे, म्हणून अजूनही आमची शेती तशीच आहे. आणि त्या शेतीतच म्हणजे ह्या वासरांची जोपासना होती, बैलांची जोपासना होती. तर श- शहरी भागात पाहिलं तर बैलांचा खर्च खर्च करणं हा खर्चिक आहे, पण तरी सुद्धा एक आपली परंपरा आहे, आपल्याला नाद आहे, तो नाद जोपासला पाहिजे, म्हणून हा सगळा उपक्रम चालू आहे.
आता वासरांची नाव काय ठेवलेली आहे तुम्ही त्या?
वासरांचे नाव त्यांच्याकडून घेतलेले बंट्या आणि पिंट्या, आणि आज खरेदी झाली त्यांचं रत्ने आणि चेअरमन. आणि त्याच्या आधी मागच्या वर्षी खरेदी झाला होता आमच्याकडं राजा म्हणून बैले.
आता खिल्लार जातीची वासरं का निवडली तुम्ही?
खिल्लार जातीची वासरं निवडण्याचं एकच कारण आहे, म्हणजे खिल्लार ही जातिवंत वासर आहे आणि ती आपल्या मातीत, आपली इथली जी माती आहे त्या मातीत टिकून पळतात. म्हैसूरची पण वासरं पळतात पण टिकून पळत नाही. तर खिल्लार वासरं जी आहे ती आपल्या मातीत टिकून पळतात आणि सातत्य खिल्लारमध्ये जास्त आहे.
मानकर शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज बारी बरोबर होते तुम्ही, तळामध्ये होते, काय सांग सांग कसे वाटली सुट्टी वगैरे, कशी वाटली, नियोजन कसं होतं?
बरोबर. नियोजन खरं पाहिलं तर नियोजन एकदम परफेक्ट असतं हवेली केसरी बाबा ग्रुपचं. परफेक्ट माणसं ठरले असतात, जुपणी कुणी घ्यायची, कशी घ्यायची, बैल कोणता जुपून उभा करायचा, सगळं काही एकदम नियोजनबद्ध कार्यक्रम सगळा ठरलेला असतो. आणि अतिशय अचूक. आता पहिल्यांदा वळतीमध्ये वासरं पहिल्यांदा जुकाडामध्ये घेतली होती. सगळ्यांना अंदाज होता की आज दुसरा घाट आहे, वासरं काही शांत उभी राहणार नाही, जसे की वळतीमध्ये राहिली. अंदाज सगळ्यांना होता. आजला जो वासरू उजवं आपलं बंट्या जुपून उभं केलं होतं, ते वासरू थोडं गरम राहणार, सगळ्यांना अंदाज होता, त्याला उघडी लावली होती. वासरू गरम राहणार आणि वासरांची उडी घेतली, वासरू वीस तीस फूट पुढे गेलं. सगळ्यांना अंदाज होता गडबड करणार. त्यानंतर ना जुपणीवरती आमचे छोटे बंधू असतात अजित भाऊ, सगळ्यांचं नियोजन परफेक्ट असतंय. जुपणीवरती कोणी जायचं, कांड्यावरती कोणी जायचं, कोण काय कोणतं नियोजन करणार, सगळं परफेक्ट असतंय. सुट्टी अगदी अचूक झाली, बिनचूक झाली, दोन्ही वासरे सोबत सुटली. आणि जी अपेक्षा वासरांकडनं होती, आज अण्णांचा वाढदिवस आणि वासरांनी ती अपेक्षा सार्थ ठरून न भूतो न भविष्यती असा रेकॉर्ड ब्रेक आतापर्यंतचा इतिहास. गेल्या वर्षी मला वाटतं अकरा अडतीस ही रेकॉर्ड ब्रेक बारी होती आतापर्यंतची. आणि ती बंट्या आणि पिंट्या आणि त्यांना अद्भुताची साथ दिली ती नवीन खरेदी सोनवणी मंडळींची, रत्नी आणि चेअरमन यांनी चारी दोन बैल पळून जमत नाही, चारी बैलांची साथ जुळवणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि अतिशय आकर्षक, सुंदर आणि घाटामध्ये टाळ्या झाल्या. तुम्ही सुद्धा घाटामध्ये होते, घाटात एवढा जल्लोष झाला न भूतो न भविष्यती.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, सर्वात प्रथम आपलं नाव सांगा.
महेश अनिल काचळे.
अं, बारी कोणाच्या नावाने असते आपली?
मायाच नाव असते.
पप्पू दादा मित्रमंडळ.
पप्पू दादा मित्रमंडळ.
आता वासरांची खरेदी कुठनं करता तुम्ही नक्की?
खरसुंडी रानातून.
कुरसुंडी रानातनं. आतापर्यंत जेवढी पण वासरं आलेली आहे ती कुरसुंडीकडून आली, कारण अं, चर्चा भरपूर असते पप्पू दादा मित्रमंडळांची, कारण अं, वासरं भरपूर तुमच्याकडून खरेदी केली जातात.
हा, खरसुंडी. हो.
आज पण बबे ग्रुपची मोठी खरेदी झालेली आहे आणि तुमच्याकडूनच झालेली आहे.
हो.
तर आज नमस्कार, काय सांगसान बारीबद्दल? आज अं, खऱ्या अर्थाने आज अं, मालकाच्या डोळ्यात आनंद अश्रू वाहतात, काय सांगसान?
आज आमचे अध्यक्ष बब्या ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष गोरखशेठ सोनवणे यांचा आज वाढदिवस. म्हणजे आज खऱ्या अर्थानं वाढदिवसाच्या दिवशी असं काही ठरलं नव्हतं की एवढी मोठी भेट मिळेल म्हणून, पण वासरांनी आज करून दाखवलं, हेच मोठं समाधान आहे. आणि याच्यापेक्षा मोठं म्हणजे की वासर वासरांसाठी झुपण्याच्या अगोदर जो घाट भरला आणि बारी झाल्याच्या नंतर जे प्रेक्षकांनी टाळ्या वाजवल्या, आज म्हणजे सार्थक झालं या गोष्टीचं की आज आम्ही एवढे चार पाच वर्ष गाडा पळवतो, याच्यातून खरंच मोठं म्हणजे त्या अवसरीकरांचं पण आम्ही मनापासून आभार मानतो की आम्ही आमच्या वासरांसाठी आम्हाला इथे एक चान्स दिला आणि वासरांनी ते करून दाखवलं. आज सगळे गाडा मालक होते, सगळे खुश झाले, बरेचसे लोक होते, मनापासून त्यांनी धन्यवाद दिले की आज खरंच वासरं पळाली. म्हणजे एक सर्वसामान्य गाड्या मालकाचा एखादा बैल एखादा वासरू असन ते प्रेक्षकांमधून डोक्यावर घेतात, ते त्याला मान देतात, त्या दिवशी त्या गाड्या मालकाचा खरंच तो दिवस असतो. आणि आज बंट्या पिंटाचा दिवस होता, त्यांनी करून दाखवलं. आणि आज तुम्ही पाहता पप्पू दादा मित्रमंडळाचे जे अध्यक्ष आहेत महेश शेठ, आज त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. खरंच या माणसाचं मी एक सांगतो की खुल्या मनाने आज वासरं आम्हाला दिली, आमच्या नावाने ती पळाली, पण खरंच त्यांच्या डोळ्यातले अश्रू पाहून आज आम्हाला समाधान झालं की आम्ही काहीतरी कुठेतरी त्यांच्यासाठी सुद्धा करून दाखवलं.
आता बैलगाडा क्षेत्रातील मैत्री काय सांगसान त्याबद्दल?
मैत्रीबद्दल सांगायचं झालं की आज पाच वर्षाची गाडा पळतोय. सर्वात अगोदर आम्हाला आमचा ज्यावेळेस बाब्या घेतला गेला तर बाब्या घेतल्याच्या नंतर आम्हाला बनशा ग्रुप पिंपळे सौदागर गोट्या भाऊ काटे, श्रीपद गोट्या भाऊ काटे असतील, नाना बनकर असतील, यांनी बाब्या नावाला आणला खऱ्या अर्थाने. तिथून पुढे खरंच किसन पोपट सोनवणे हे नाव नावाला आलं. त्यानंतर आमचे शेजारी असतील भालेकर सरपंच, श्रीबी ग्रुप, त्याच्यानंतर कोळीगावचे फायनल सम्राट किरण शेठ बागडे असतील, परत मोशीगावचे फायनल सम्राट अक्षय शेठ सस्ते असतील, या मंडळींनी आजही मदत केली. आणि सगळ्यात जीवाभावाचा मित्रपरिवार म्हणलं तर हरण्या ग्रुप, म्हणजे आमचं बैल सांभाळण्यापासून आमचं अख्खं नियोजन सुद्धा ते सांभाळतात. आंबेगाव पट्ट्यामध्ये, जुन्नर पट्ट्यामध्ये कुठेही बारी असली तर आमची बैल पुढे जातात. पुढे गेल्याच्या नंतर हरण्या ग्रुप मनापासून पुढे असतो, ती बैल झुपायला आम्ही जरी मागे पुढे असलो तरी बैल झुपून बिपून पूर्ण नियोजन जुपणी घेण्यापासून सगळ्या गोष्टी आम्ही नवीन होतो, त्या गोष्टी पूर्ण शिकवण्यासाठी त्यांचं काम झालं. आणि हरण्या ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब दादा उडाणे यांनी सुद्धा आम्हाला खऱ्या अर्थाने मार्गदर्शन केलं.
हीच आमची मैत्री. म्हणजे सर्व लोकांसाठी गोरक्षेट अतिशय धावून असायचे आणि ती लोक सुद्धा आजही धावून असतात गोरक्षेटसाठी.
आता पप्पू दादा मित्रमंडळांचे बरेच वासर विक्रीला जातात नाही का, तर अं, तुमच्या मित्रांमध्ये कुणा कुणाला गेलेत अजून?
आता पप्पू दादा मित्रमंडळाने आताच आम्ही जे घेतली त्याच्या अगोदर बंट्या पिंट्या घेण्याच्या नंतर आमचे मित्र अक्षय सस्ते यांना एक आपण कांड घेऊन दिलं, त्यातला एक जुकटाला पडतो, एक कांड्यावर पडतो. अतिशय सुंदर अशी वास्त्र पळतात, त्यांचा गाडा एक नंबरला पळतोय. आजही चांगली अशी सुंदर बारी झाली त्यांची. आमच्याकडे दोन वास्त्र बंट्या पिंट्या मागच्या सीझनला आले, या सीझनला कांड्या म्हणजे मागच्या सीझनला कांड्यावर होते, या सीझनला जुकटात घेतली दोन्ही वास्त्र आणि आता चालूच आहे दोन दिवसापूर्वी खरेदी केलेलं कांड.
धन्यवाद, खूप चांगली माहिती दिली. बाब्या ग्रुपचं खूप मोठं नाव करो अशी शेखर मोहिते युट्यूब चॅनलच्या वतीने शुभेच्छा.
खरं तर आपण सर्व शेखरदादा मोहिते युट्यूब चॅनल बैलगाडा शौकीन आपण सर्वजण आज आमच्या सर्व मित्र परिवाराची आणि आजच्या बारीची मुलाखत घेण्यासाठी आमच्या या ठिकाणी आलात आणि आम्हाला देखील आमचं मनोगत व्यक्त करण्याची संधी आपण सर्वांनी दिलीत, त्याबद्दल शेखरदादा मोहिते आणि आपल्या सर्व मित्र परिवाराचं आम्ही सर्व हवेली केसरी बाब्या ग्रुपच्या वतीनं मनापासून हार्दिक असं अभिनंदन आणि धन्यवाद.